नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलो आहे, एम बी न्यूजची टीम पोचलेली आहे सिंभोरा धरण या ठिकाणी. आणि सिंभोरा धरण म्हटलं की ही नल दमयंती म्हणून हे एक प्रचलित असं धरण आहे. आणि आता या ठिकाणी जे त्या आलेलो आहे या ठिकाणी आज पर्यटक त्यांनी अशी भरपूर अशी या ठिकाणी गर्दीसुद्धा केलेली आहे. आणि बघू शकतो की माझ्या पाठीमागे एक हे सिंभोरा धरण आहे आणि या धरणाचे सध्या तरी पाच दरवाजे उघडलेले आहे आणि पाच दरवाजाच्या माध्यमातून पाण्याचा प्रवाह जोरात वाहत आहे. जोरात वाहत असताना यापूर्वी काही दिवसापूर्वी हे संपूर्ण दरवाजे या धरणाचे उघडलेले होते आणि या धरणाचे उघडले असता आता सध्याचे पाच दरवाजे उघडले आहे आणि संपूर्ण याचा आनंद पर्यटक या ठिकाणी घेत आहे. विशेषतः म्हणजे सिंभोरा धरण हे मोर्शी तालुक्यातील सिंभोरा येथे असलेले अप्पर वर्धा धरण होय. हे सिंभोरा गावाजवळ क वर्धा नदीवर ब बांधलेले आहे आणि हे धरण सिंचन, पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण नियंत्रण आणि जल विद्युत निर्मितीसाठी बहुउद्देशीय लाभ देते. पर्यटक या धरणाचा नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि हिरवळीसाठी येतात, परंतु काही ठिकाणी देखभालीचा अभाव जाणवतो. तर या ठिकाणी आपल्यासोबत काही पर्यटक आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया नेमकी त्यांची काय प्रतिक्रिया या सिंभोरा धरणाबद्दल.
हा, तेरापैकी पाच दरवाजे सुरू आहे. त्याच्यामुळं हा जो पाण्याचा जो प्रवाह जो आहे हा एवढा प्रचंड आहे का याच्यामुळं जसं की निसर्गरम्य या वातावरणात आपण आल्यावर आपल्याला एक अलगच अनुभव मिळतो. तरी माझी अशी इच्छा आहे का बा जर आपण ह्या भागामध्ये जर आलो तर नल दमयंती या सागराला भेट जर दिली तर फारच छान होईल असं माझं मत आहे.
नैसर्गिक रम्य असं वातावरण आहे, काय सांगाल तुम्ही या वातावरणाबद्दल? धरणाच्या दिवसात म्हणजे पाण्याची फवारे पूर्ण आपल्या शरीरावर, आपल्या कसं वाटलं ही फवारे येते?
आपल्याला तर असं वाटू राहिलं का जसं की आपण एका त्या थंड वातावरणात आणि म्हणजे एक असा अनुभव मिळून राहिला माणसाला का इथं आपण किती वेळ जरी थांबलो तर आपल्याला जरासं चांगल्यापैकी आनंद होतो. त्यामुळं इथं प्रत्येक पर्यटकांना यावं बा असं माझी इच्छा आहे.
पुन्हा पुन्हा आपल्यासोबत एक पर्यटक आहे, त्या पर्यटक या ठिकाणी आला
नाही, हा एकदम अ, निसर्गरम्य सौंदर्य आहे आणि खूप आनंद झाला आहे. खास करून आपल्या विदर्भामध्ये जर असं सौंदर्य आणखीन अ, एखाद्या ठिकाणी बनलं तर आणखीन विशेष आनंद होईल, खास करून विदर्भातल्या लोकांना आणि पर्यटन स्थळाला चालना मिळेल. आणि भारत सरकारनं किंवा महाराष्ट्र सरकारनं या शासनाकडनं खास करून याच्याकडे ज- लक्ष दिलं पाहिजे की आणखी इथे सुधारणा होईल, जेणेकरून आपले पर्यटक आणखीन वाढतील. अ, आणि खास करून हे मोर्शीमधलं जे सिंभोरा धरणाचं अ, जे ध- धरण आहे ते खूप कपल्स आणि नवविवाह जो कपल्स वगैरे येतात, नवीन लग्न झालेले किंवा अ, आणि खास करून आपले आजी आजोबा असो किंवा आणखी कोणी असो, सर्वांना खूप आनंददायक आहे इथे. आणि खास करून माझी सर्वांना विनंती आहे की अ, खास करून मी विशेष अ, त्या नवीन कपल्सना आणि आजी आजोबांना आणि सर्वांनाच खास करून असं काही विशेष अ, हे सेपरेट कपल्ससाठीच नाही तर सर्वांसाठी आहे की जेणेकरून इथे येऊन खूप आपला निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊन आपलं अ, एक जीवनामध्ये नवीन आनंद प्रसारित करू शकाल आणि एक अ, नवीन अ,
काही युवक आहे, तो या नात्याने या ठिकाणी फिरायला आला, आनंद घ्यायला आला या सिंभोरा धरणाचा. काय बोलतो, काय सांगतो?
तर अ, आनंद तर खूप होतोय. म्हणजे भरपूर दिवसांनी, मी आधी खूप छोटा होतो तेव्हा एकदा आलो होतो. त्यानंतर अ, आता खूप दिवसानंतर येतोय आणि अतिशय मन मोहून घेणारं दृश्य आहे इथे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि छान आहे. तसं म्हणजे छोटे मुलं किंवा जे माझ्या वयाचे जे अडल्ट आहेत त्यांना छान फोटोग्राफी वगैरे, छान फोटोज वगैरे क्लिक करू शकतो.
अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्णपणे माझ्या पाठीमागे सिंभोरा धरण या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी येऊन भरपूर असे पर्यटक या ठिकाणी या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि पर्यटकाची एकच गर्दी उसळलेली आहे. आता सध्याचे पाच दरवाजे उघडलेले आहे. मागील काही दिवसापूर्वी पूर्णपणे दरवाजे उघडले होते. आता पाण्याचा प्रवाह कमी झाला म्हणून सध्या पाच दरवाजे सुरू आहे. अशा प्रकारच्या बातमीसाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश मुंडे.
ते पुसून घे.